पुण्यात पावसाची उसंत खडकवासलातून पाण्याचा विसर्ग घटला पण एकता नगरमध्ये वीज गायब प्यायला पाणी नसल्याने नागरिकांचे हाल पुण्यातील महापुराचा मोठ्या प्रमाणावर पुणेकरांना फटका बसलाय आज पुण्यात पावसानं विश्रांती घेतली आहे दरम्यान खडकवासला धरणातून विसर्ग कमी झाल्याने पूरस्थिती नियंत्रणात असल्याची माहिती आहे सिंहगड रोड एकतानगर परिसर काल जलमय झाला होता दरम्यान आज खडक वाचला धरणातून पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आलेला आहे त्यामुळे आज पुण्यातील पूरस्थिती नियंत्रणात आहे अनेक भागांमध्ये साचलेलं पाणी ओसरलंय मात्र या पुरामुळे पुणेकरांचं प्रचंड नुकसान झालंय अनेकांचे संसार वाहून गेले दरम्यान व्यापाऱ्यांचं सुद्धा प्रचंड नुकसान झालंय दरम्यान आज मुंबईहून पुण्याकडे येणाऱ्या आणि जाणाऱ्या डेक्कन क्वीन प्रगती एक्सप्रेस इंटरसिटी एक्सप्रेस या गाड्या रद्द झाल्या आहेत खडकवासला धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे एकता नगर सिंहगड संगम परिसर शिवाजीनगर सिंहगड रोड हॅरिस ब्रिज शांतीनगर झोपडपट्टी दांडेकर पूल दत्तवाडी आणि विश्रांतवाडी या परिसरातील घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे येथील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी नेण्यात आले त्यांना आवश्यक सुविधा देण्यात आलेल्या असून परिस्थिती नियंत्रणात आहे सध्या पावसानं देखील विश्रांती घेतली खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग पुन्हा करण्यात कमी करण्यात आलेला आहे खडकवासला धरणातून आता केवळ तेरा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होत आहे एकतीस हजार क्युसेक वरून पाण्याचा विसर्ग कमी करतो केवळ तेरा हजार क्युसेक करण्यात आलेला आहे खडकवासला धरण साखळी क्षेत्रात पाऊस थांबले आणि प्रशासनाकडून था हा निर्णय घेण्यात आलेला आहे निश्चितच या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर एक आहे की ही सगळ्यांची इच्छा आहे मानसिकता आहे नागरिकांना हा वारंवार त्रास भविष्यात कधी होणार नाही या यासाठी याच्यावरती कायमस्वरूपी उपाययोजना केलीच पाहिजे आणि त्यासाठीच आता ही मिटिंग आहे पुढच्या काळात एक धोरणात्मक या सगळ्या विषयावरती काम केलं जाणार आहे आणि पुन्हा पुन्हा हा प्रसंग होणार नाही याची काळजी घेतली जाईल शंभर टक्के काही त्याच्यात अडचणी आहेत काही तांत्रिक अडचणी आहेत काही ठिकाणी आपण पाहतो की राणाघोडा आहे काही ठिकाणी ठराव भहाव केलेला आहे नदीचे पात्र आरुंद झालेलं दिसत आहे सगळ्या गोष्टी आहेत आणि मुळात आपण म्हणतो तशी पूर निश्चित करण्याचा एक विषय आहे सगळ्या गोष्टीचा एकत्रित विचार करून एकदम कायमस्वरूपी या सगळ्या भागामध्ये कधी पाणी पुढच्या काळात येणार नाही यासाठीचं काम करणं आवश्यक आहे ते आपण सगळ्यांकडूनच आणि प्रतिक्रियाच स्वाभाविक आहे आणि प्रशासन याच्यामध्ये मागे स्वाभाविक लोकांची प्रतिक्रिया ज्यांना त्रास झालाय त्यांना ही स्वाभाविक प्रतिक्रिया आहे हे होणं याच्यात काही चुकीचं नाही आणि आता प्रशासकीय पातळीवरती जे जी मदत आता बाकी आपण कायमस्वरूपीचा जो काही विचार तो करायचाच आहे तो करतोय आपण पण आता प्राथमिकता याची आहे की आता लोकांना ताबडतोब या ठिकाणी त्यांचं स्थलांतर जिथे तिथं सुविधा मिळणं इथली स्वच्छता होणं इथं औषध फवारणी होणं इथं आता लाईट आपण नाही इथं लाईटची सुविधा लवकरात लवकर आपण लाईट चालू करता येईल पिण्याचं पाणी स्वच्छ या ठिकाणी मिळणं या गोष्टीला आता प्राधान्य दिलं त्यामुळे महापालिकेची सगळी यंत्रणा आता याच्यामध्ये काम करते सगळ्यात महत्वाचं म्हणजे खडकवासला धरणामधून जे पाण्याचा निसर्ग करण्यात आला ते पंचावन्न ते साठ हजार पाणी होतं असं तिथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे मात्र प्रशासन सांगत की पस्तीस ते चाळीस हजार क्युसेक मी सांगितलं की चाळीस हजार चाळीस हजार क्युसेकच्या वरती पाणी शंभर टक्के सोडलेलं आहे आणि त्याशिवाय इतकं पूर येत नाही इथून मागचा आपण जो अनुभव पाहिला ज्या ज्या वेळेला चाळीस पंचाळीस हजार क्युसेकच्या वरती पाणी सोडलं गेलं त्यावेळेला ही परिस्थिती इथं झालेली आहे आणि म्हणून याची निश्चित चौकशी केली जाईल काय अडचण होती आणि महापालिका प्रशासन जलसंपदा विभागाचं प्रशासन यांच्यातला समन्वय का नव्हता नागरिकांना अलर्ट का गेलं गेलं नाही याची सुद्धा शंभर टक्के चौकशी आणि कारवाई केली इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे भिंत वगैरे काढण्यात आली त्याच्यावरती काही काय त्याला खूप विषय वेगळे वेगळे आहेत मी तुम्हाला सांगितले महापालिकेचं काही त्याच्या एनजीटी आहे इथले बाकी काही विषय आहेत याची त्या सगळ्या विषयाला वेगळ्या वेगळ्या बाजू आहेत सगळ्या पण आता एकच आहे की आता प्राधान्य इथल्या लोकांना त्यांना त्यांना या सगळ्या याच्यातून बाहेर काढणं त्यांना मदत करणं आणि पुढचं आमचं एकच काम आहे की कायम याच्यावरती उपाययोजना करणं ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी पुणे